नमस्कार शेतकरी बंधूंनो, अमळनेर कृषी वार्ता या चॅनलवर आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे बी बी एफवर पेरणी. बी बी एफ म्हणजे ब्रॉड बेड फरो, म्हणजे उंच वरंबा सरी पद्धत. यामध्ये पाचवा किंवा सहावा तास ज्यामध्ये पेरणी न करता सरी पाडलेली असते, त्यामुळे पाच तास आपोआप बेडवर येतात व दोन्ही बाजूने सरी असते. या पद्धतीने सोयाबीन, उडीद, मूग, मका, भुईमूग, रब्बीमध्ये हरभरा ही पिके पेरू शकतो. या पेरणी पद्धतीमध्ये शेतकऱ्यांना अनेक फायदे होतात. याचा पहिला फायदा म्हणजे पाचवा तास मोकळं सोडल्यामुळे साधारणतः बियाण्यामध्ये पंधरा ते वीस टक्के बचत होते. दुसरा फायदा उत्पादनात वाढ होते. तिसरा फायदा म्हणजे जिथे सऱ्या पडलेल्या असतात त्या ठिकाणी पाऊस जर जास्त झाला तर त्यामधून शिल्लक पाणी निघून जाते व पीक वापसा स्थितीत राहते. कमी पाऊस पडला तरी सऱ्यांमुळे पाणी जमिनीत मुरते व पिकांच्या मुळाशी ओलावा राहतो. त्यामुळे पिकाला दुष्काळाचा फटका बसत नाही. तसेच पिकांना शेवटपर्यंत फवारणी करता येते. त्यामुळे बी बी एफ पद्धतीने पिकांची पेरणी करून आपले उत्पादन वाढवावे ही विनंती. धन्यवाद.